नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित नाशिक रोड येथील लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन निमित्ताने देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर विविध गीते सादर केलेत. सदर स्पर्धेचे परीक्षण कल्पना वैद्य यांनी केले. याचवेळी मुख्याध्यापिका ज्योती मोदी यांच्या हस्ते परीक्षकांचा सत्कार करण्यात आला. स्पर्धेत इयत्ता पाचवी ते सातवीच्या गटातून इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले गीताने प्रथम क्रमांक मिळविला, तर इयत्ता आठवी ते दहावीच्या गटातून इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गीताने संयुक्तरित्या प्रथम क्रमांक मिळविला. स्पर्धेचा निकाल जाहीर करताना परीक्षक कल्पना वैद्य यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून देशभक्ती गीत प्रभावीपणे सादर करण्याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी प्रेरणा निकुंभ व वैष्णवी सोळुंके यांनी केले. स्पर्धेचे आयोजनासाठी मुख्याध्यापिका ज्योती मोदियानी यांनी मार्गदर्शन केले, तर शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.